सो नमस्कार, मी Shree Mule Welfay distributor. So काही दिवसापूर्वी आटपाडीजवळ छोटंसं गाव आहे दिघंची म्हणून, त्या गावामध्ये आम्ही आलो होतो आणि तर सरांना एक त्रास होता. नेमकं त्यांना त्रास कशाचा होता आणि त्यांनी आपल्या वेल्फेचे प्रोडक्ट वापरल्यामुळे काय त्यांना फरक पडला, आपण सरांच्या तोंडूनच ऐकूया. सर नमस्कार, तुमचं ओळख सर?
राजेंद्र जायवसे दिघंची.
ओके, नेमकं कशाचा त्रास होता सर तुम्हाला?
मुळ्याचा रक्त पडणे.
मुळव्याधाचा त्रास होता. ओके, हे वेलपिल तुम्ही किती म्हणजे वापरल्यापासून तुम्हाला काय काय फरक जाणवला?
आपण हे वापरल्यापासून वेलपेल हे लगे एका तासात आपल्याला रिझल्ट आला.
ओके, काय काय फरक जाणवला सर तासामध्ये?
फरकमध्ये आणि पोट वगैरे साफ होणे, बाकीचे तर भूक वगैरे लागणे.
ओके, भूक वगैरे. ओके, आता सध्या किती दिवस झाले हे प्रोडक्ट तुम्ही वापरताय?
प्रोडक्ट वापरून एक आठवडा झाला.
ओके, आता 8 दिवसामध्ये काय काय टोटल फरक जाणवतोय सर?
पूर्ण असं आता ह्याचा मुळ्याचा विषय ह्याचा क्लोजच आहे आता, मुळ्याचा काही विषय नाही.
क्लोज झाला. ओके, ह्या प्रोडक्टबद्दल तुम्ही लोकांना संदेश काय द्याल?
लोकांनी वेलफेचे प्रोडक्ट घ्यावे असं हे. आणि वेलफे मार्फत जे त्रास आहेत माणसाला लगेच रिकवर करते, एका तासात रिकवर करते. आणि त्यासाठी लोकांनी प्रोडक्ट हे घेणे गरजेचे आहे, खूप गरजेचे आहे.
ओके, सो 100% हे वेलपिल हे प्रोडक्ट आहे त्यांनी मुळव्याधासाठी वापरलं होतं आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की एका तासामध्ये सरांना फरक जाणवला आहे. सो ज्याही लोकांना काही आजार असतील, त्रास असेल, 100% वेल्फेच्या डिस्ट्रीब्युटरसोबत कॉन्टॅक्ट करा, तुमचे आजार बरे करा. Wish you all the best. Jai Hind, Jai Welfay. Thank you.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेलफे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेलफे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.